घे ना, घास ना, घास ना. सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओत. जसं की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीक बघितलाच, आता मी इलय ठाण्यातील कळवा खारेगाव येथील दत्तवाडी येथील माता तुळजाभवानी म्युझिकल केंद्र या ठिकाणी. तर बरेचसे संगीताचे जे वस्तू आहेत, टाळ, मृदुंग, ढोलकी, तबला, हार्मोनियम, जा काय सगळा त्याची डागडुजी आणि नवीन वस्तू तुमका ह्या दुकानात गावतील. आणि मुळात म्हणजे काय माहिती आहे, आता गौरी गणपती इलेले असत, श्रावण महिनो लागलेलो हा आणि आता चालू होतली म्हणजे लोकांची धावपळ, ती तबला डगा जा काय असत भजनाचं साहित्य सजवसाठी धावपळ चालू असता. सो आता मी इलय, स्वतः मालक सुद्धा असत, हे बघा हे दिसतात तुमका हे मालक आणि मालकीनबाई पण असं आकडे बसलेली आणि स्वतः सगळे सहकारी असत त्यांचे आणि अगदी मेहनत चालू आहे भरपूर जोरात.
तिथेच तळेकर
आणि हो एक असा सिद्धू तळेकरांचो, बुवा तळेकरांचो झील आणि मेहनती पोरगो बघा कशी मेहनत करता, अगदी पोट बीट अगदी चामडे पोटातले आतडे यांचे आवळून आवळून काम करता. आणि तो आता करता वाटता पोटासाठी करता.
पोटासाठी करतो.
आणि हे काय करता तू, काय करता?
जाळी, पकवाची जाळी
पकवाची जाळी. सो आता पुन्हा आपण प्रत्येकाकडे येऊया, कारण ह्याचं काम असतं मंडळी तर म्हणजे नेहमी सीझनल नसता, हेच दोन तीन महिने असतात मेन म्हणजे सीझनचे, त्यातूनच त्यांच्या काय जे असता म्हणजे पोटा पाण्याचा विषय प्रत्येकाचो हा, प्रत्येक व्यावसायिकाचो हा.
पुडा बसवले.
आणि ह्योच सीझनचो महिनो हा, दोन महिने जेमतेम, आणि त्याच्यात त्यांच्या काय असतात प्रॉफिट बिफिट काय असतात तर होता. स्वतः भेटूया, सगळ्यांशी चर्चा करूया. आणि हो, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करून विसरू नको. सो बघा ही व्हिडिओ.
आता मंडळी प्रत्येकाक असता घाई की बाबा माझा पकवान, माझा तबला लवकर होऊ पाया. मुळात लोक इथून सुद्धा गावात घेऊन जातात सगळं रिपेअरिंग करून. आणि हे बघा ना, वहिनी सुद्धा एकदम मेहनत करतात. बघा सगळ्यांची मेहनत आहे, म्हणजे मेहनत शिवाय काय होतच नाही. तर आता हे माझ्यासोबत असंच मालक श्री राजेंद्र मेस्त्री, तर ते आतला आपल्या थोडक्यात माहिती देतले आहेत त्यांच्या दुकानासंदर्भात आणि त्यांच्याकडे असलेल्या वस्तू विक्रीसाठी आणि डागडुजीसाठी ते कुठल्या प्रकारची सवलत देतात आणि ग्राहकांना काय काय वस्तू असतात त्यांचा ते पुरवठा करतात, जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्यांच्याकडे त्याचं.
सिद्धेश तळेकर.
तर राजेंद्रजी तुमच्याकडे येतोय, काय म्हणतात?
नमस्कार, मी राजेंद्र मेस्त्री. आम्ही इथे तबला, हार्मोनियम, ढोलकी, ढोलक, पखवाज सर्व तयार करतो, रिपेअर करतो. तसेच कोणाला काय पाहिजे असेल तर आमचा नंबर यांच्याकडे दिलेला आहे, त्यावरती कॉल करा.
तरी किती वर्षापासून तुमचा या दुकाना?
हे आमचं दोन हजार बारा पासून चालू आहे.
अच्छा, आणि मुळात तुमचा ऑलरेडी बिझनेस चालूच होता.
हो.
ओके. अजून म्हणजे आता सध्या वस्तू भरपूर आल्या असतील म्हणजे हे करण्यासाठी, सजवण्यासाठी.
हा, वस्तू भरपूर आल्या आहेत. गणपती आहेत ना पुढल्या महिन्यात, त्याच्यामुळे आज धावपळ रिपेअरिंगची चालू आहे नवीन.
आणि मुळात सीजनल धंदा आहे तुमचा म्हटलं तरी.
हो,
मग हे दोन महिने तुमचे कसे असतात?
हे दोन महिने जरा धावपळीतच असतात. बाकी का वर्षभर हळूहळू चालू असते, तरी पण हे दोन महिने जरा जास्त धावपळ असते.
अच्छा अच्छा, ओके. मंडळी बघा मेहनत किती आहे. आता मी इकडे येते सिद्धेशकडे. सिद्धेश काय करता माहिती आहे? पकवाजाची जाळी बनवता मंडळी, पुडा बसवतं.
चालू म्हणजे पुढा बसवतो,
पुडा बसवतोय तर पप्पाचे नवीन पुढे बसवतोय.
तर सिद्धेश सांगा, सिद्धेश तू आता हे कशा प्रकारे बसवणार, काय काय केले पहिल्यांदा सांग बघू.
पहिल्यांदा म्हणजे आता पुडा आला, पुडा शिवलेला आहे, तो शिवून पुडा आता ह्याला टाकतोय.
शिवलाय, पुढा शिवलाय,
अच्छा, दोन्ही पुढे. तर आमच्या प्रेक्षकांना दाखवू शकशील का पुढे?
येस,
हा मंडळी हा शाही पुडी आहे आणि पखवाजाचं कोड आहे. हे मला वाटतं कुठल्या झाडाचं आहे?
कडोली पाहिजे
हे कडुलिंबाचं झाड आहे.
कडुनिंबाचंच दिसतंय बरोबर. आणि हा धुमपुडी आहे आणि ही पद्धतशीर बांधून घेतली आहे जाळी बांधण्यासाठी. आणि आता पुढे ह्या वाद्या तू प्रत्येकाच्या त्या मापानुसार त्या जी सोळा घरं असतात त्यानुसार तू वाद्या चढवशील. मंडळी ही जाळी बनवण्याचं काम खूप महत्वाचं असतं. समजा हैसून थैसून जर सुटला का म्हणता सगळा नेसा सुटल्यासारखा होता मग. कारण जर वादी जेवढी मजबूत ओढली जाते त्यानुसारच पखवाजाची आस, पखवाजाची गोडी ही येते मंडळी. तर तुम्ही लक्षात घ्या किती मेहनत असतात. आपण कुठल्याही गोष्टीला कधीतरी भाव करतो, एवढ्यात कशाक तेवढ्यात कशाक दोनशे कमी द्यावा, पण ही मेहनत बघा अगदी पोटातले आतडे पिळवटले जातात ही ज्यावेळी वादी ओढली जाते ना. हे बघा
नाही तो मेहनतच बनतात.
कशी ओढली जाते बघा. आणि पोळा तो तसा काय नाही हो, बघा तरी मेहनती करू काय बघा कसं केलं जातं. अशी ही वादी पूर्ण हे केली जाते आणि तेव्हा कुठे पकवाजाला आस येते, बरोबर ना सचिन?
होय होय.
सचिन बाबा बऱ्याच वर्षापासून काम करता.
तुझी मुलाखत म्हणलं तर बाहेर चाललं.
मुलं टायमाला तो बाहेर चाललाय. आता वहिनीकडे येऊया. वहिनी बघा किती मेहनत करतात. मागच्या वेळेस सुद्धा दोन वर्षापूर्वी आपण केली होती, पुन्हा मी येईलय. तर वहिनी तुमका आता हात बसलेलो हा, कसं वाटतं?
छान.
वहिनी छान म्हणतं. हे बघा, जोपर्यंत शाई गोठत नाही तोपर्यंत ही बरेचसे लेअर टाकल्यानंतर शाई केली जातात. अनिल कसं वाटतं तुका
मस्त.
आता ही शाई? आता आम्ही सचिनकडे जाऊया. अनिल तू जरा सांग काहीतरी, ही पद्धत जी आपली शाई पारंपरिक पद्धत आहे ना ही, ही पारंपरिक पद्धत आहे मंडळी.
हा.
शाई घातल्यानंतर घोटायची लय महत्वाची आहे. हे बघा. तर अनिल कसा करतोस तू सांग बघू.
एकावरती एक थर चढवला जातो शाईचा पातळ, त्याच्यावरती शाई घोटली जाते, म्हणजे शाई घासली जाते, त्याच्यामुळे नाद निर्माण होतो.
हा हम्म अच्छा अच्छा, नाद निर्माण होतो. वा. हे बघा आता हे किती लेअर तरी हे केलंस तू?
तरी दहा पंधरा झाले ते.
दहा पंधरा. म्हणजे दहा पंधरा लेअर म्हणजे किती मेहनत आहे बघा. प्रत्येक लेअरला तेवढं ते शाई घासावी लागते. सचिन तू काय बोलतोय बोल.
काय बोल.
हा सचिन बाबा बरेच वर्ष काम करतात आणि सचिनने ही कला पूर्ण अगदी पारंगत केलेली आहे.
शिकलेली.
हा हा. <laughs> हे बघा ना. आता आता परत तू कितवा कितवा लेअर आहे?
हे आता चक्रा चालू आहेत.
चक्र. हा
हा, शेवटचं ट्युनिंग चालू आहे.
ट्युनिंग. मंडळी बघा, एवढ्या सगळ्या मेहनतीनंतर तेव्हा काहीतरी तबलो बोलता, बरोबर ना?
होय होय.
अशी मेहनत आहे मंडळी. आता एक नवीन गोष्ट समजली आहे, यांच्याकडे फायबरचे पुढे सुद्धा असत. म्हणजे बघा, जसजसं काळ बदलता तस तसा कला ह्या गोष्टीकडे म्हणजे जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्यांच्यात सुद्धा नवीन नवीन आधुनिक गोष्टी निर्माण झाल्यात. आता फायबरचे पुढे असत ना हो, तर आता तुमका मी दाखवतोय फायबरचे पुढे.
हो.
आणि ह्यांच्याकडे सेकंड हँड सुद्धा वस्तू मिळतात, विकले जातात. आणि आता फायबरचे पुढे बघूया कसे आहेत ते. मी पण सुद्धा एक्साइटेड आहे.
चार्जर वेगळा असेल ना त्याचा?
हो मंडळी, ढोलकी आहेत,
गाडी ठेवलाय.
थांब काढतो, दोन मिनिट.
ह्या खोडं आहे तिथे, हार्मोनियम सुद्धा त्यांच्याकडे आहेत नवनवीन. तुम्ही मी त्यांचा कार्ड माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये मी टाकत आहे, कॉन्टॅक्ट तुम्ही संपर्क करून तुम्हाला जे जे इन्स्ट्रुमेंट पाहिजे, जे जे वाद्य पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. हे बघा पुढे आहे, बँजोचे सुद्धा सामान ते ठेवतात, स्टिक्स वगैरे सुद्धा असतात, बरंच आहे. आणि आता आपण पाहूया. आणि <laughs> ही गा कार दिसते ना, कार ही ओमनी, त्या गाडीत त्यांचा सगळा स्टोअर हा, गाडीमध्ये स्टोअर रूम हा सगळा ठेवलेला. सो आता लगेच बघूया मंडळी. शोधून शोधून शेवटी त्यांनी हे बघा फायबरचा पुडा, या बघा ना, म्युझिक क्षेत्रात, संगीत क्षेत्रातील असलेला नवा नवीन या आविष्कारा फायबरचा पुडा बघा आणि आवाज बघा, सेम ओरिजिनल चामड्यासारखा येतोय. पूर्ण फायबर आहे. आता याची गॅरंटी वॉरंटी कशी काय?
गॅरंटी गॅरंटी एक वर्षाची.
एक वर्षाची गॅरंटी. अच्छा, आणि अच्छा, पाणी वगैरे लागलं तरी काय प्रॉब्लेम.
त्याला काय पाणी बिणी लागलं ते काय प्रॉब्लेम नाही.
मंडळी बघा, सुंदर आहे. तबल्यामध्ये म्हणजे तबल्या शाही पुडीमध्ये पण आलाय.
मग ते अजून मग काय येणार, ते पुढल्या हप्त्यात येणार आहे.
पुढं म्हणजे नक्की तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवीनच. तोपर्यंत हा बघा फायबरचा पुडा आहे, हा डगा आणि सुंदर वाजता. झलक बघा, दाखवा जरा. हे बघा, सुंदर नाद आहे. सो मस्त, छान. तर मंडळी, छोटीशी झलक का होईना पण दाखवले, कारण आता सध्या सीझन चालू असा, श्रावण लागलेलो आहे आणि प्रत्येकाची घाई असणार प्रत्येक चाकरमान्याची की गावात भजनांसाठी साहित्य म्हणजे काय तर सजवून देऊ पया किंवा नवीन घेऊ पया. तर आता मी लय व्हिडिओ झालेलो हा. सो अशा व्हिडिओ तुमका आवडलेलो असात आणि जर तुमका तुमचं साहित्याचं काय रिपेअरिंग करून द्यायचं असा तर तुम्ही हय नेम नक्की संपर्क करा. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमका यांचे संपर्क, कॉन्टॅक्ट नंबर सगळे देतोय, डिटेल देतोय. माता तुळजाभवानी कला केंद्र, ठाणे कळवा येथे येवा. आणि इथून बरं असं पण हा, जर तुमची पायपेटी असात किंवा कुठला मृदुंग असो, तबला डागा संगीताचं साहित्य असो, तुमका रिपेअरिंगला द्यायचं असेल तर त्यांका तुम्ही संपर्क करून कोकणामधले जे आपले एस टी जातात, लक्झरी जातात हैसून ठाणेश्वर रामेश्वर म्हणा, त्यांच्यात तुम्ही बुक करून तुम्ही हे पाठवू शकतात. ही से ही से देखील सेवा यांच्याकडे उपलब्ध आहे. तुमचा साहित्य रिपेअरिंग करून लक्झरीत बसवून तुमका थेट तुमच्या लोकेशनपर्यंत पोहोचवून देण्याचं काम सुद्धा इथून केला जाता, तर आपण शुल्क दरात. सो नक्कीच संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा.
मोरया.
चला बाय बाय.